प्रचंड मोठा अपघात झाला कोण काही तरुण मुलं एका इन्फ्राचे गाडीचं चालू काय आणि स्कूटरवर दोन तरुण वलगा आणि मुलगी जात असताना त्यांना उजळलं काय दाखच्या जागेवर त्यांची हत्या काय होते उद्वस्त होतात आणि अशा वेळेला जे जखमी झाले त्यांना मदत करायच्याऐवजी हा दिवसा आमदार पोलीस स्टेशनला जातो आणि संप्रक्षण लोक याच्यासाठी मसा मागितली होती मसा मागितली राष्ट्रवादीच्या नावाने मागितली माझ्या मागितली शरद पवारच्या नावाने या ठिकाणी मसा मागितली आणि लोकांनी श्रद्धेने मसालन केलं त्या श्रद्धेसाठी उत्तर उत्तर द्यायचं तुम्ही या तु पद्धतीने ज्या लोकांना आणि ज्या कुटुंबाच्या लोकांना श्रद्धेचा मार चढला चुकीच्या गोष्टी चुन फ्री करते ज्याच्या आहारी लावत चौदा दोनशे लोकांनी गाड्या चालवतात चौदा उज्वस्त करतात अशा लोकांच्या भाषेची तुम्ही भाग वेळ असा हा रामदार दमदार रमदार वेळचा सहभागातील पाहिजे लोकांचा सा भाषी सामान्य माणसाचं जीवन उद्ध्वस्त करणारे जे कुणी असतील त्यांच्या मदती जात असेल तर अशा लोकांच्या संबंधी काय निकाल घ्यायचा हे बघितलं पाहिजे